कोपरगाव विधानसभा मतदारसंघात आमदार आशुतोष काळे विजयी झाल्यानंतर त्यांच्या मातोश्री पुष्पाताई काळे यांची प्रतिक्रिया. कोपरगाव विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार आशुतोष काळे हे विक्रमी मताने विजयी झाले आहे. आमदार आशुतोष काळे विजयी झाल्यानंतर त्यांच्या समर्थकांनी मोठा जल्लोष केला. आमदार आशुतोष काळे हे विजयी झाल्यानंतर त्यांच्या मातोश्री पुष्पाताई काळे यांची पहिली प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. पुष्पाताई काळे यांनी या प्रसंगी मतदारांचे देखील आभार मानले आहे. माजी नगरसेविका शिलेदार यांनी देखील नागरिकांचे आणि मतदारांचे आभार मानले.
एक तर आशुतोष काळेचा नसून तमाम मतदारांचा आहे. सर्व मतदारांनी म्हणजे ज्ञात अज्ञात जे आहेत मतदार, त्यांनी दिलेल्या, त्यांनी दाखवलेल्या विश्वासामुळे हा हा विजय. आणि मला अत्यंत आनंद होतोय का शंकरराव काळे साहेब असतील, अशोकदादा काळे असतील आणि आता अभिषेक आशुतोष काळे असतील, त्या तिघांवर जो तुम्ही विश्वास दाखवला, म्हणजे एक्याण्णव साली काळे साहेबांसाठी, त्याच्यानंतर दोन हजार चार साली अशोकदादांना, दोन हजार नऊ साली अशोकदादांना, दोन हजार एकोणीस साली आशुतोषला आणि आता दोन हजार चोवीसला. तर या वेळेला इतकं मतदान अभूतपूर्व लीड मिळालेलं आहे आणि मी तुमच्या सर्व मतदारांचं अभिनंदन करते, आभार मानते. धन्यवाद.
कारण पहिला मुद्दा की आमदार आशुतोष दादा काळे यांचं काम कोपरगाव शहराचा पाणी प्रश्न त्यांनी पूर्णपणे सोडवला. जेव्हा कोपरगावात तेवीस दिवसाआड सुद्धा लोकांनी पाणी घेतलेलं आहे, तर आजच्या परिस्थितीत तीन दिवसाआड पाणी येत आहे आणि पाणी प्रेशरने येणार वगैरे हे सगळं जेव्हा महिला मीटिंग्ज वगैरे होत होत्या, कॉर्नर सभा होत होत्या, तर त्या प्रत्येक ठिकाणी महिलांची गर्दी सुद्धा जास्त असायची. कारण पाणी प्रश्न सुटला त्यामुळे महिलांचे लाडके दादा आणि दादांच्या लाडक्या बहीण ही जी योजना दादांनी घरपोच घर घरापर्यंत राबवली, त्यामुळे सर्व बहिणींचा दादांना उत्स्फूर्तपणे प्रतिसाद होता. आणि त्या लाडक्या बहीण मार्फत दादांनी ज्या महिला भगिनींना भाऊबीजेच्या आधीच एक ओवाळणी म्हणून त्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले होते आणि आजच्या घडीला त्याच बहिणींनी दादांना ओवाळणीच्या बदल्यात म्हणजे भाऊबीजेची ओवाळणी जी दिली ती मतदानामार्फत दिलेली आहे. म्हणून दादा सर्व महिलांचे लाडके आहेत.
खरं तर प्रियदर्शिनी महिला मंडळाच्या अध्यक्षा पुष्पाताई, आशुतोष दादांच्या आई, ह्या जरी प्रत्यक्ष रूपानं या प्रचारात उतरलेल्या नव्हत्या तरी त्यांनी फोनद्वारे संपर्क करून इतर सर्व महिलांना त्यांनी मतदानासाठी आवाहन केलेले होते. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की त्यांचं जे काम आहे कोपरगावमध्ये, गोदाकाठ महोत्सव असेल, दिवाळी हाट असेल किंवा महिलांसाठी जे विविध उपक्रम त्या घेतात की जेणेकरून महिलांना एक व्यासपीठ मिळतं, आपल्या अंगातले किंवा आपल्यातले जे सुप्त गुण आहेत त्या लोकांसमोर आणण्यासाठी ताई त्यांच्यासाठी व्यासपीठ उपलब्ध करून देतात. सगळ्या महिला त्याच्यामुळे खूप आनंदी असतात आणि प्रत्येक महिलाला हाताला कुठेतरी काम मिळावं किंवा गृहउद्योग असतील, काही महिलांचे लघु उद्योग आहेत, बचत गटामार्फत त्या महिलांना त्यांचं जे कष्ट त्या करतात विविध व्यवसायांमार्फत म्हणा किंवा त्यांच्यासाठी बाजारपेठ ताई पुष्पाताई काळे ह्या उपलब्ध करून देतात. त्याचा खरं तर त्याच गोष्टीचा इथं ह्या मतदानावर जास्तीत जास्त प्रभाव झालेला आमच्या लक्षात येतोय. आदरणीय पुष्पाताई कोपरगावात जसे विविध उपक्रम घेतात खास महिलांसाठी, त्यामुळे त्यांचा संपर्क कोपरगावात खूप आहे. आणि त्यांचे जे इतर लोकांच्या म्हणजे जर जवळजवळ सगळ्यांच्या सुखदुःखात काळे कुटुंब नेहमीच सहभागी असतं, त्यात पुष्पाताईंचा खूप मोठा वाटा आहे. म्हणून आज पुष्पाताईंचा संपर्क कोपरगावात खूप आहे, एवढेच मी या ठिकाणी सांगेन.